नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत Lord Vishnu आणि लक्ष्मी देवीची एक कथा. एका गैरसमजामुळे लक्ष्मी देवीने Vishnu देवांना शाप कसा दिला होता आणि काय घडले होते त्याबद्दलची ही कथा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विष्णूंचे दशावतार सर्वश्रुत असले तरी पैकी एक अवतार लक्ष्मी देवीने दिलेल्या शापामुळे घ्यावा लागला आहे अशी मान्यता सुद्धा आहे आणि त्याबद्दलची एक कथा पुराणांमध्ये आढळून येते. ते नेमके कसे काय घडले ते बघूया. सन दोन हजार वीसमध्ये अश्विन अधिक आला आहे. एकाच वर्षात लीप इयर आणि अधिक महिना येण्याचा अद्भुत आणि दुर्लभ योग तब्बल एकशे पासष्ट वर्षांनी जुळून आला होता. अधिक महिन्याचे स्वामित्व श्री विष्णूंकडे असल्यामुळे याला पुरुषोत्तम मास असे म्हटले आहे म्हटलेले आहे आणि अधिक महिन्याच्या धार्मिकदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व मानले गेलेले आहे. अधिक महिन्यात श्री विष्णूंची उपासना करणे अत्यंत शुभ समजले जाते. त्यामुळेच अधिक महिन्यात आपण विष्णूंची उपासना करून अधिकाधिक फलदाय आपण आपल्या पदरात पाडून घेऊ शकतो. श्री विष्णूंचे दशावतार शुचिर्भूत सर सर्वश्रुत असले तरी पैकी एक अवतार लक्ष्मी देवीने दिलेल्या शापामुळे घ्यावा लागला अशी देखील मान्यता असून या संदर्भात पुराणांमध्ये भरपूर गोष्टींचे उल्लेख आढळून आलेले आहे. खुद्द लक्ष्मी देवीने चक्क विष्णूंना स्नाप शाप देण्याचे कारण काय असू शकते? तर एकदा Vishnu आणि लक्ष्मी देवी वैकुंठात निवांत बसले होते. त्यावेळी लक्ष्मी देवीचे सुंदर आकर्षक रूप बघून Vishnu मोहित झाले. देवी लक्ष्मीकडे पाहताना विष्णूंनी मंद स्मित केले, मात्र लक्ष्मी देवीला वाटले की श्री Vishnu त्यांच्या सौंदर्याचा उपहास करताहेत. लक्ष्मी देवीला हे फार अपमानास्पद वाटले आणि श्री विष्णूंचे शिर धडापासून वेगळे व्हावे असा शाप लक्ष्मी देवीने दिला. कालांतराने एकदा युद्ध करता करता Vishnu थकून गेले. त्यांच्या प्र प्रत्याच्या लावलेल्या धनुष्यावर डोके ठेवून विश्राम करू लागले. काही वेळाने त्यांना झोप लागली. तेव्हाच अनंत देवतांनी यज्ञ करण्याचे योजिले. श्री विष्णूंना जागे करण्यासाठी देवतांनी धनुष्याची प्रत्याचा कापून दिला आणि प्रत्यचा कापताच त्यावर विष्णूंनी ठेवलेल्या डोक्यावर मार लागला. देवाचे शिर धडापासून वेगळे गेले. यामुळे सर्व ठिकाणी हाहाकार माजला. भयभीत झालेल्या सर्व देवांनी आदिशक्तीचे आवाहन करण्यास सुरुवात केली. देवीने सांगितले की विष्णूंच्या धडाला अश्वाचे शिर लावा. देवांनी विश्वकर्माच्या साह्याने विष्णूंना अश्वाचे शिर लावले आणि हा अवतार हयग्रीव म्हणावला.
पुढे याच अवतारात bhagwan Vishnu नी हयग्रीव नावाच्या एका राक्षसाचा वध केला. या राक्षसाला देवीने वरदान मिळाले होते की त्याचे मरण अशा व्यक्तीच्या हातून होईल ज्याचे शिर अश्वाचे असेल आणि धड माणसाचे. लक्ष्मी देवीने दिलेल्या शापामुळे Vishnu नी हयग्रीव अवतार धारण केला आणि अशी एक पुराण कथा असल्याचे देखील सांगितले जाते.